नमस्कार मित्रांनो, काल शिक्षक भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यासाठी राज्यामध्ये विविध ठिकाणी उमेदवारांनी आंदोलन केलं, आंदोलनाचा इशारा दिला. मित्रांनो, त्या संदर्भात आलेल्या पुढारी वर्तमानपत्र, प्रभात वर्तमानपत्र आणि लोकसत्ता वर्तमानपत्र या सर्व वर्तमानपत्रांच्या आलेल्या बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली बातमी आहे बघा पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली, शिक्षक भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करा. आणि हे आंदोलन उमेदवारांनी कुठे केले बघा मित्रांनो, हे आंदोलन केलं महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयासमोर. मित्रांनो, काल याच ठिकाणी राज्याची आढावा बैठक होती शिक्षक भरती संदर्भात शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेबांनी ही आयोजित केली होती. मित्रांनो, या ठिकाणी आंदोलनाद्वारे इशारा देण्यात आला की सोमवारपासून आम्ही या ठिकाणी बेमुदत उपोषण करणार आहोत. शिक्षक भरतीला उशीर होत असल्यामुळे उमेदवारांनी फलकाद्वारे या ठिकाणी सरकारचा निषेध नोंदवला. उमेदवारांच्या मागण्यांचे निवेदन शिक्षण आयुक्तालयातील अधिकारी सुरेश माळी यांना देण्यात आलं. मित्रांनो, त्या संदर्भात व्हॉट्सअप ग्रुपवर आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून फोटो या ठिकाणी शेअर करण्यात आले. मित्रांनो, काय म्हणतायत बघा, भरती होत नसल्याने शासनाच्या विरोधात 4 फेब्रुवारी पासून शिक्षक आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरुवात करणार असल्याचे DTEd B.Ed student असोसिएशनने सांगण्यात आले. मित्रांनो, या उपोषणाला आपण सर्वजण या ठिकाणी पाठिंबा देऊया आणि सरकारपर्यंत आपली जी रास्त मागणी आहे शिक्षक भरती प्रक्रिया ही तात्काळ सुरू करा, लवकरात लवकर उमेदवारांना आदेश द्या, आचारसंहितेमध्ये शिक्षक भरती अडकू नका. मित्रांनो, या सर्व मागण्या उमेदवारांच्या रास्त आहेत, बरोबर आहेत, कारण शिक्षक भरती प्रक्रियेला अगोदरपासूनच अनेक कारणामुळे या ठिकाणी वेळ लागत आहे. आता कोणतीही आडकाठी नाहीये, फक्त प्रशासकीय काही बाबी अपूर्ण आहेत त्यामुळे वेळ लागत आहे, त्यामुळे त्यांचा आक्रोश हा निश्चितच बरोबर आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढची बातमी बघा. मित्रांनो, हे पहा, या ठिकाणी पुणे विभागाची पुरवणी प्रभात वर्तमानपत्रामध्ये शिक्षण आयुक्तांच्या बैठकीवेळी उमेदवारांचा मोर्चा, मोर्चांचा धडाका सुरूच. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करावी या मागणीसाठी उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळावर मोर्चा काढला. बघा, मागणी काय आहे, DTEd B.Ed student असोसिएशननी अभियोग्यता धारक उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळावर मित्रांनो मोर्चा काढला. लोकशाही पद्धतीने या ठिकाणी त्यांनी मागणी केली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की 24,000 पेक्षा जास्त शिक्षकांची भरती करावी, 3 फेब्रुवारीपर्यंत पवित्र पोर्टलवर भरतीची जाहिरात यावी आणि 28 फेब्रुवारीपर्यंत शाळांवर शिक्षकांची नियुक्ती करावी, अशा रास्त मागण्या या ठिकाणी उमेदवारांनी आयुक्तांना निवेदनाद्वारे केलेल्या आहेत. मित्रांनो, मागण्यांचा सकारात्मक विचार करण्यात येईल असे आश्वासन आयुक्तांकडून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढची बातमी आपण या ठिकाणी मटामध्ये आलेली पाहूया. मित्रांनो, पुढील बातमी आहे बघा, मटामध्ये आलेली शिक्षक भरती सुरू करा. मित्रांनो, ही सुद्धा बातमी ही महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळासमोर जे आंदोलन करण्यात आलं त्याविषयी आलेली बातमी आहे. मटामध्ये आलेली म्हणजे विविध वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे, विविध वर्तमानपत्रांच्या पत्रकारांनी दखल घेतलेली बातमी आहे. मित्रांनो, महत्वाची बघा, या ठिकाणी त्यांनी इशारा दिलेला आहे.
बेमुदत उपोषण करणार आहे 4 फेब्रुवारी पासून शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर. या उपोषणासाठी राज्यातील पात्र उमेदवारांनी हजर राहावे असे आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष संतोष मगर यांनी केले. मित्रांनो, खरोखर त्यांच्या या आव्हानाला आपण साथ देऊया, त्या ठिकाणी हजर राहूया, जेणेकरून शासनाकडे दबाव वाढेल आणि शासन प्रशासनावर दबाव आणेल आणि लवकरात लवकर कसल्या परिस्थितीमध्ये भरती उरकून घेतली जाईल आचारसंहितेच्या अगोदर. ही सर्वांची मनोकामना आहे. मित्रांनो, या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आता या ठिकाणी आंदोलनात सहभागी होणं गरजेचं आहे. आपला आक्रोश हा शासनापुढे दाखवणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आता सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.